मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग एकतीस. आता पुढे. रात्र झाली होती. घरात सर्व झोपले होते. फक्त ते दोघे जागे होते. आताही ते दोघे शांत शांत खोलीत बसले होते. ती बेडवर आडवी पडून मोबाईलमध्ये पाहत होती, पण मध्येच लक्ष त्याच्याकडे जात होते. तो कामात होता, पण त्याचं पण मन तिच्याकडे धाव घेत होते. न राहून त्याने पाहिलेच तिच्याकडे. ती तर वाटच पाहत होती. ती लगेच त्याच्याशी हसली, पण त्याची नजर मात्र हळूच तिच्यावर फिरली. आज तिने त्याची आवडती नेव्ही ब्ल्यू नाईटी घातली होती. त्यात ती एकदम गोरीपान आणि गोंडस दिसत होती. हातावर सिंधूच्या साखरपुड्याची काढलेली मेहंदी अजूनही थोडीफार दिसत होती. जणू काही आताच काही दिवसांपूर्वी त्यांचं लग्न झाले असे क्षणभर त्याला वाटून गेले. एकीकडे तिच्या चेहऱ्यावर हसू होते आणि ती त्याच्या बोलण्याची वाट पाहत होती. पण तो तिच्याशी न हसताच पुन्हा काम करू लागला. ही पारवी पण ना, हिला काहीच वाटत नाही का ऑपरेशन केल्याचं? विचार करून माझा जीव तळमळत आहे. हिला काय त्रास नसेल झाला का? माझ्या मनाची इथे काय अवस्था झाली आहे काय सांगू तिला. इतका राग येत आहे की असे वाटत आहे एक द्यावे ठेवून, म्हणजे असे काही करणार नाही पुन्हा. पण तिला नाही हर्ट करू शकत मी, कुणाला करूही देणार नाही. तू जीव आहेस गं माझा, तुला कळत कसे नाही? तुझ्यापुढे शांत बसलो तरी आतून किती तुटलो आहे मी. तुझ्या जवळ यायला पण आता भीती वाटू लागली आहे मला. न जाने तू पुन्हा काही करून घेशील. तो स्वतःशी बोलत होता. तिकडे पारवी त्याच्या तसे वागणे पाहून उदास झाली होती. याचं आता अतिच होत आहे. ठीक आहे, मी समजू शकते की त्याला राग आला आहे. मला त्याचा रागही मान्य आहे. पण आता बस झालं ना? एकदा तरी नीट बोलू शकत नाही का हा माझ्याशी? आता बघतेच कसा नाही बोलत हा. पारवी मनाशी विचार करत. वैभव? तिने न राहून त्याला आवाज दिला. तो काहीच बोलला नाही. फक्त एक नजर टाकली. तू किती वाजता झोपणार आहेस की झोपायचं सोडून दिले आहेस तू? तिचा कवचट प्रश्न ऐकून त्याला अजून राग आला. तू झोपू शकतेस, माझे मी ठरवेन कधी झोपायचे ते. तो एवढेच म्हणाला. तिला पण राग आला होता. रोज रोज याची ही नाटकं. मी झोपल्याशिवाय झोपत नाही. मुद्दाम करत असतो हा. बस झाले, मी नाही सहन करणार याची ही नाटके. तसे पण माझे काही चूक नाही तर मी का झुकू याच्यापुढे? कोण समजतो हा स्वतःला? नवरा आहे, बॉस नाही. आणि घरातले घाबरत असतील, मी नाही घाबरणार याला. तिला त्यांच्या लग्नाआधीचे ते दिवस आठवले. किती भांडायचे ते दोघे कारण नसताना. अरे ओ कालिया, पारवी नाम सुनकर फ्लावर सम पारवी नाम सुनकर फ्लावर समझा क्या? फायर हूँ मैं, फायर फायर. त्याला प्रत्यक्ष न बोलता येणारे डायलॉग ती मनातच मारत होती. असे विचार करत तिने फोनमध्ये गाणे लावले. पारवी, काय आहे हे? वैभव? तो थोडा चिडून पण शांत आवाजात म्हणाला. हे ना गाणे आहे.
ती हसून, ते मला पण माहीत आहे. पण आत्ता वाजले बघ किती. ही काय वेळ आहे एवढ्या मोठ्याने गाणे ऐकायची? घरातले काय बोलतील? वैभव चिडून, हम्म. काय बोलतील? पारवी मुद्दाम न समजल्यासारखं करत, ते पण सांगायला हवे का? ते इथे येऊन बोलण्याआधीच तू. वैभव बोलतच असताना तिने गाणे चेंज केले. आवाज वाढव डीजे, तुझ्या आईची शपथ हाय. ए तुझं डोकं फिरले आहे का गं? तो आता जास्तच चिडला होता. मग काय करू मी? मला बोर होत आहे. ती त्याच्याकडे रागाने पाहत, काय करू म्हणजे? झोपून घे. किंवा हेडफोन लाव आणि मी इथे काम करतोय, मला डिस्टर्ब होत आहे. तो पण रागात म्हणाला, पण मला कॉड लावून नाही आवडत, मी असेच ऐकणार. असे म्हणत तिने पुन्हा दुसरे गाणे लावले. कमरिया लचके रे बाबू जरा बचके रे, शोला जैसे भटके रे, दिल मेरा तडपे रे. ते ऐकून तर त्याने कपाळाला हात लावला. ही पोरगी खरंच वेडी झाली आहे. पारवी, शेवटचं सांगतोय, आवाज कमी कर, नाही तर. नाही तर काय करशील? रागाने जाशील? जा, मला काही फरक पडत नाही. हूं. ती पण त्याला अजून पिटत होती. आधीच काय कमी संतापला होता. पुन्हा गाणे चेंज झाले. मेशअप साँग सुरू होते. ती त्याला काही शांत राहू देत नव्हती. आवाज पण वाढवला अजून. तो लॅपटॉप ठेवत उठला. ही अशी ऐकणार नाही, हिचा मोबाईल आधी फोडायला लागेल. तुझा फोन दे इकडे. असे म्हणत तो रागाने तिथे आला. पारवी फोन लपवत गाणे सुरूच होते. तो तिच्या हातात मोबाईल घेण्याचा प्रयत्न करत होता की तिने मोबाईल बेडवर टाकत दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले. काय सुरू आहे तुझं नक्की? तो तिच्याकडे अजूनही रोखून पाहत होता. ती त्याच्या अवतीभोवती फिरत होती. त्याने तिला पकडून उभे केले तसे ती पुन्हा त्याच्या गळ्यात पडत. ती ओठ पुढे करत त्याला किस देण्यासाठी येत होती. खूपच क्यूट दिसत होती. तिच्या बिहेवियरने तो थक्क झाला होता. तिचं असे जवळ येणे आवडत होते. पण तो मुद्दाम शांत राहून ती काय काय करते ते पाहून मज्जा घेत होता. जी त्याच्या ऑलमोस्ट ओठांजवळ आली आणि गाणे चेंज झाले. तिचा लगेच उड्या मारून नाच सुरू झाला. त्याने पुन्हा कपाळावर हात लावला. अरे मी रागावलो आहे हिच्यावर, ही मला सिरियसली घेत नाहीये, वर असे नाचून दाखवते, हिला तर आता. त्याने तिचा हात खाली घेत तिला जवळ ओढत घेतले. हात हळूच तिच्या मानेमागे घेत तिला अजून मिठीत ओढून घेतले त्याने. तसे अचानक पटकन जवळ ओढल्यामुळे तिच्या अंगावर शहारे उभे राहिले. तो तिच्या गळ्यात आणि ओठांकडे तरसल्यासारखा पाहत होता. तिची नजर त्याच्या नजरेत, तिच्या डोळ्यात खट्याळ भाव होते. क्षणाचेच अंतर आणि त्याने तिचे ओठ कब्जा करत तिला किस करायला सुरुवात केली. पण तिला प्रतिकार करायचा नव्हता. त्याची जबरदस्तीही चालली असती इतकी ती हरवली होती त्याच्यात. तो अजून अजून घट्ट मिठीत तिला सामावून घेत होता. ओठांना तर आराम नव्हताच. इतक्यात दारावर थाप पडली आणि दोघेही दूर झाले. तो केसांवर हात फिरवत खाली पाहून पुन्हा तिच्याकडे मग दाराकडे पाहू लागला. खरंच दार वाजले का?
पण पुन्हा दार जोरात वाजले. सो what Pintya असा आवाजही आला तसे तो सावध झाला. ओ गॉड, ही लेडी डॉन आली वाटतं. तू गाणे बंद कर, मी दार उघडतो असे म्हणत तो गेला. वैभवने जात दार उघडले तर आजी होती. वैभवकडे डोळे वटारून बघत होती. गाणी कशापायी लावलीत? ती पण इतक्या जोरात? झोप नाही येत काय? आजी चिडून. ते असंच. पारवीला ऐकायचे होते म्हणून मी लावली. वैभव खोटं हसत म्हणाला. ती तर झोपलेली दिसते. आजी तिची जासूस नजर आत टाकत तसे वैभवने वळून पाहिले तर पारवी मस्त अंगावर घेऊन झोपली होती आणि फोन एकीकडे वाजत होता. तो मनाशीच, ही पारवी पण ना आगाऊ कुठली. अगं ते ती. वैभव काही बोलणार तोच आजीने कान पकडला. स्वतः गाणी लावली आणि तिचं नाव सांगतोय. वैभव गाणी बंद कर ना, मला झोप आली आहे. सकाळी लवकर उठायचं, किती काम असतात. पारवी मुद्दाम झोपेत बोलल्यासारखं करत. तसे वैभव चांगलाच तापला. हिचं काही नाही होऊ शकत, हिला बघतोय नंतर. जा गाणी बंद कर. आजी दम देत. करतो गाणी बंद, तू आधी कान तर सोड. त्यांनी जाऊन गाणे बंद केले. बस खुश दोघी पण? तो मुद्दाम तिचा फोन आपटत. तू तिला गाणी लावून उठवायलास की काय रे? हां? आजी शंकेने पाहत. पारवीमुळे आधीच त्याची इमेज खराब झाली होती. तो संकोचून, नाही आजी, मी तिला उठवत नव्हतो. मी तर माझे काम करत होतो. असे गाणे लावून? ती बिचारी किती शांत झोपली, दमली असेल. आजी तिच्याकडे नजर टाकत. आजी, मी पण कामावरून दमून आलोय. वैभव कान चोळत. मग झोप ना गप, की सगळं गाव उठवायचं आहे? की बाहेर पाठवू झोपायला? आजी दम देत. तू जाशील तर झोपेन ना मी. जा आता. तो पण चिडून. तशी आजी त्याला लूक देतच गेली. जसे की पुन्हा काही आवाज आला तर माझ्याशी गाठ आहे असे. वैभव दार लावायला गेला तर बाहेर हॉलमध्ये डोकावत श्याम आणि रिया हसत होते. या दोघांचे तर दात पाडायला लागतील, पण आधी पारवीला बघतो. तो दार लावत आला तसे ती डोक्यापासून पायापर्यंत पांघरूण घेऊन पडून राहिली. जास्त नाटक करू नकोस, उठ. वैभव तिच्यासमोर उभा राहत म्हणाला. मला झोप आली आहे खूप. तू पण झोप. आजी काय म्हणाली माहीत आहे ना? पारवी चादरीतूनच. हो, पण तुला तर गाणे ऐकायची होती ना? बोर होत आहे ना तुला? तो जवळ येत चेहऱ्यावरून चादर खाली खेचत म्हणाला. नाही, आता नाही बोर होत. आता झोप येत आहे. खूप झोप. ॲक्च्युली खरंतर हे सर्व सुद्धा मी झोपेतच बोलतोय. ती एक डोळा मिटत. तसे त्याला हसू आले पण तो हसला नाही. हो का? झोप हां झोप. तुझा फोन आत्ता का तुला मिळत नसतो. सगळा डाटा डिलीट करतो थांब. असे म्हणत तो गेला. ए ए माझा फोन दे. का आत्ता झोपत होतीस ना मग? खोटारडी. तो रागाने फोन त्याच्या बॅगमध्ये टाकत. बरं ठेव तुलाच. मला पण काही काम नाही त्याचं. नाहीतर तू आता मला फोन करतच नाहीस. ती चिडून. मी का करू तुला? काम असेल तर तूच मला करायचं ना.
तो. राहू दे, मला नाही बोलायचं तुझ्याशी. ती पुन्हा आडवी झाली. याला मी खोटारडी वाटते ना? मी काही पण स्पष्टीकरण देणार नाही. जेव्हा तुझ्यापुढे सत्य येईल ना तेव्हा तूच माझे पाया पडत येशील बघ. ती झोपूनच. तो गप्प पाहत होता. तिच्या वागण्याचा हसू येत होतं आणि रागही येत होता. तो लॅपटॉप घेत पुन्हा त्याचं काम करू लागला. कामाचा लोड तर होताच. जय ऑफिसमधून लवकर आला होता त्यामुळे दिव्या आणि श्रद्धा दोघीही खुश होत्या. पण तो थोडा नर्व्हस होता. त्याचं कारण म्हणजे त्याला तीन महिन्यांसाठी लंडनला जावे लागणार होते. पण तीन महिने श्रद्धा आणि दिव्याशिवाय राहायचं त्याच्यासाठी खूपच कठीण होते. आणि त्याव्यतिरिक्त अशी एक गोष्ट होती जी त्याला दिव्यापासून लपवायची होती. ती गोष्ट लपवून तो काही चुकीचं तर करत नव्हता ना, असे विचार त्याला त्रास देत होते. दिव्या कामातून निवांत झाली तेव्हा जयने तिच्याजवळ विषय काढला. दिव्या, तुला एक सांगायचं होतं. जय, सांग ना. मला पुढच्या महिन्यात लंडनला जावे लागल. अरे हो, तुझ्या फेऱ्या होतच असतात ना अलीकडे. मी समजू शकते. नवीन शाखा ओपन केली आहे ना, खूप गडबड आहे. शिवाय उमेश आणि काजल तर तिकडे गेले आहेत राहायला ऑफिससाठी. दिव्या म्हणाली. उमेश आणि काजल पारवीच्या काकाचा मुलगा. तो जयसोबत त्याची कंपनी पाहत होता. सोबत त्याची बायको काजलही. ते दोघे आता लंडनमध्ये राहत होते. जयच्या वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय जयने त्याच्या मेहनतीने खूप वाढवलं होतं. जरी बोलता येत नसेल तरी तो टेक्निकली खूप हुशार आणि मेहनती होता. आता उमेश पण जॉईन झाल्यापासून त्याला त्याची खूप मदत होत होती. नाही दिव्या, यावेळी मला लंडनला तीन महिन्यांसाठी जावे लागणार आहे किंवा जास्त ही लागू शकतात. जय थोडा संकोचून म्हणाला. तिला त्याचे बोलणे आता चांगले कळू लागले होते. बापरे, तीन महिने? का? दिव्या चकित होऊन. हो, तीन महिने. जय मान हलवत. ए नाही हां, अजिबात नाही. मी नाही जाऊ देणार. जावे लागेल, नाईलाज आहे, समजून घे. जय, मग मी पण येऊ का तुझ्यासोबत, चालेल का? दिव्या, अगं पण श्रद्धाचं काय? ती नाही राहणार आणि क्लायमेट सूट होणार नाही आणि आई तर पाठवणारच नाही. जय म्हणाला. हां, ते पण आहे, पण मग कशी राहू एवढे दिवस तुझ्याशिवाय? नाही रे, मला रडू येते विचार करूनच. दिव्या, प्लीज, थोडे दिवस फक्त. तो तिचा हात हातात घेत. तीन महिने थोडे आहे का? ती चिडून. बरं मग राहू दे, मी नाही जात, कॅन्सल. तसे दिव्या भानावर आली. त्याचं महत्त्वाचे काम आल्याशिवाय का तो असे बोलेल? मी असे त्याच्या प्रगतीत अडथळे आणत आहे असे तिला वाटले. नाही नको, बरं जा. नाही नको, बरं जा तू जय. मी घेईन समजून. It's okay. पण तीनच महिने हां, एक दिवस पण जास्त नाही. ती त्याला दम देत. तो हसला आणि बरं बरं, तू म्हणशील तसे. तिने त्याला मिठी मारली पण तो विचारात हरवला होता. मी जे करतोय ते योग्य आहे ना?
इकडे अजून एक दिवस उजाडला. दोघांमधील अबोला काही मिटत नव्हता. तो त्याची बाईक घेऊन ऑफिसला जात होता. डोक्यात असंख्य विचार सुरू होते. तिने स्पष्टीकरण दिले होते आणि त्याला ते अजिबात पटले नव्हते. पण फक्त वाद नको म्हणून दोघेही स्वतःला शांत ठेवून होते. वेळ जाईल तसे सगळे नीट होईल असे पारवीला वाटत होते. पण पारवी असे कसे करू शकते या विचारानेच तो पूर्णपणे संतापला होता. तिच्यावर काही रिॲक्ट होण्यापेक्षा, भांडण्यापेक्षा त्याला शांत राहणे योग्य वाटत होते. कारण आधीच रागात तो तिला काही हर्ट करेल अशी त्याला भीती वाटत होती. बस ती तर खुश आहे एवढेच विचार करून तो स्वतःला समजावत होता. आणि मुळात त्याला घरात या विषयी चर्चा करून अवडंबर करून घ्यायचे नव्हते. पारवीला कुणी बोलले असते तर त्याला ते सहन झाले नसते. पण तरी पारवीने असे काही केलं आहे असे समजल्यावर घरचेही चिडले असते हे नक्की होतं. पण वैभवला एक गोष्ट विचित्र वाटत होती की पारवी तिचं चूक असून तिने सिंधूचे नाव का घेतले? भीतीने की खरंच तसे काही होतं? पण सिंधू असे करेल हे त्याला कळत नव्हते. खरंच सिंधूने असे काही केलं असेल का? मग ती रोहितसोबत तर खुश वाटत आहे. पण तरी मला पुन्हा एकदा सिंधूला नीट विचारायला हवे. आधीच चार पाच दिवस त्यांनी शांततेत आणि अबोल्यात काढल्यामुळे त्याचा राग थोडाफार निवळला होता. डोकं शांत झाले होते पण मन समाधानी नव्हते. त्यांनी मनाला समजवले होते की कदाचित पारवीला वाटत असेल की मी ऑपरेशनला तयार होणार नाही म्हणून तिने असा निर्णय घेतला असावा. पण मूल होऊ द्यायचे किंवा नाही हा निर्णय आम्हा दोघांचा होता ना, मग तिने एकटीने का घेतला? तो सगळीकडून विचार करून स्वतःला कंट्रोल करत होता. एकीकडे पारवीला वाटत होते की आज ना उद्या त्याचा राग निवळेल आणि उगाच घरात वाद नको म्हणून तिने विषय सोडून दिला होता. तिला पाहिजे तर तिने वैभवला त्या डॉक्टरकडे घेऊन जाऊन तिच्यासमोर खरं खोटं करू शकत होती. पण तिला ते सगळं करायचं नव्हतं. कारण जर ते कळल्यावर वैभव सिंधूला काही बोलेल आणि ती स्वतःच्या जीवाचे वाईट करेल तर तर ते तिला नको होतं. मुळात तिची इच्छा होती की वैभवने तिच्यावर विश्वास ठेवावा आणि जी गोष्ट झालीय ती एक्सेप्ट करून घ्यावी. सिंधूची चूक आहे हे मुळात त्याने मान्य करून तिला त्याबद्दल माफ करावे. पण त्याचा तर पारवीवर विश्वासच नव्हता आणि तिने जर पुन्हा पुन्हा सिंधूचे नाव घेतले असते तर घरात या गोष्टीने सगळे डिस्टर्ब होतील. शिवाय सिंधूचेही सत्य रोहितला माहीत असेल तर त्याच्या घरी अजून माहीत नव्हते. त्यामुळे लग्न मोडण्याची शक्यता अजूनही होती आणि त्याचं कारण तिला बनायचं नव्हते. सिंधूबद्दल मनामध्ये राग होताच पण पारवीला तिच्याशी हिशोब बराबर करायची वेळ यायची अजून बाकी होती. त्यामुळे पारवी तिचं कर्तव्य पार पाडायचं काम करत होती. पण पुन्हा एक वादळ तिच्या आयुष्यात येईल असे तिला काय माहीत होते?
वैभव ऑफिसमध्ये काम करत बसला होता की इतक्यात पारवीचा मोबाईल, त्याच्या बॅगमध्ये त्याने रात्री टाकलेला, फोन वाजला. गडबडीत तिचा फोन तो सोबत घेऊन आला होता हे आता त्याच्या लक्षात आले आणि त्याने फोन काढला तर फोन पारवीच्या मैत्रिणीचा होता. सीमा नाव दिसत होते. त्याने फोन सायलेंट केला पण फोन येतच होता त्यामुळे त्याने फोन रिसीव्ह करायचं ठरवलं. तसेही तो सीमाला बऱ्यापैकी ओळखत होता. पारवीच्या तशा बऱ्याच मैत्रिणी होत्या, त्यात सीमा थोडी खास होती हे त्याला माहीत होते. त्याने फोन रिसीव्ह केला आणि काही बोलणार तोच पलीकडून सीमाचा आवाज आला. कंग्रॅच्युलेशन पारवी, तू सिलेक्ट झाली आहेस. मी तुला म्हटले होते ना तुझा रेफरन्स देऊन ठेव. मला तर पूर्ण गॅरंटी होती की तू सिलेक्ट होणार. आता पार्टी पाहिजे हां. सीमा तिकडून ओरडली. एक मिनिट, मी वैभव बोलतोय. तो हसत म्हणाला. जीजू तुम्ही आहेत का? सॉरी सॉरी, मी न विचारताच बोलायला सुरुवात केली. पण पारवीचा फोन तुमच्याकडे कसा काय? ओह, कदाचित डिस्टर्ब तर केलं नाही ना? ती जीभ चावत. ए तसे काही नाही, मी ऑफिसमध्ये आहे आणि चुकून तिचा फोन माझ्या बॅगेत आला आहे. पण आता तिला कंग्रॅच्युलेशन का करत होती? वैभवने न राहून विचारले. कारण तर कारण न्यूजच तशी आहे. पारवीला सोनछापा साडीच्या फोटोशूटसाठी पारवीला ब्रँड अँबॅसिडर म्हणून सिलेक्ट केलं आहे आणि त्यासाठी तिला परवा पर्सनली भेटायला बोलावले आहे. शूट पुढच्या आठवड्यात असेल मे बी. सीमा आनंदाने सांगत होती. हे होल्ड, तुला नक्की काय म्हणायचं आहे? म्हणजे मला नीट समजव. समजलं नाही. सोनचाफा साडी? ब्रँड अँबॅसिडर? ही काय भानगड आहे? वैभव चकित होऊन. ओ जीजू, तुम्हाला पारवी बोलली नाही का? पारवीला मॉडेलिंगची खूप आवड होती लग्नाआधीपासूनच. आणि माझे मामा आहेत ना ते सोनचाफा, कामाक्षी, मोहिनी मोहिनी यासारख्या रॉयल साडी ब्रँडचे मार्केटिंग करतात. पारवीने तिचा रेफरन्स माझ्या मामांना दिला होता. त्यांनी सांगितलं होतं की शूट करणार असतील तेव्हा कळवतील आणि आणि आत्ता जेव्हा त्यांनी तिचे फोटोज पाहिले साडीवरील तेव्हा लगेच त्यांनी तिला त्या शूटसाठी सिलेक्ट केलं आहे. खरंच? तो क्षणभर काय ऐकत होता ते कळतच नव्हते कारण पारवीने तर कधी सांगितले नव्हते की तिला मॉडेलिंगमध्ये इंटरेस्ट आहे. आता काय हा शूट केला की मग तर ती खूपच फेमस होईल. ठिकठिकाणी तिचे पोस्टर असतील. तिच्याकडे ब्रँड्सची लाईनच लागेल. मग टीव्ही सिरियल्स, मूव्हीज कुठे कुठे तिला ऑफर येतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मग तर ती एक मोठी स्टार होईल. विचार करा, तुमची बायको एक सुपरस्टार होईल. किती आनंदाची गोष्ट आहे की नाही? सीमा नॉनस्टॉप तिकडून एक एक बोलतच होती. तीही पारवीसारखीच बडबडी आणि अतरंगी होती. त्यामुळे ती वैभवला जे काही सांगत होती ते तिच्या इमॅजिनेशनने सांगत होती. वास्तविक तर पारवीने मॉडेलिंगचा विचार तेव्हाच जेव्हा तिचं लग्न ठरले होते तेव्हा सोडून दिला होता. परंतु लग्नाच्या आधी कॉलेजमध्ये असताना तिची खूप इच्छा होती की ती मॉडेलिंग करावे, पण तिला आई साहेबांनी आणि जयने तशी परमिशन दिली नाही. त्यामुळे तिने त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घ्यायचं सोडून दिले. ज्यावेळी सीमाच्या मामांना सांगून सीमाने तिला तिथे तिचा रेफरन्स दिला होता, त्यावेळी ते खूप बिझी होते आणि त्यांनी तिला सांगितले होते की जेव्हा काही मोठा फोटोशूट असेल किंवा आधीच्या मॉडेल्सचे फोटोशूट कंप्लीट होईल तेव्हा मी तुझा रेफरन्स तिथे देईन आणि त्यानुसार तुला तिथे फोटोशूटसाठी बोलवतील. पण या मधल्या काळात बराच वेळ निघून गेला आणि कॉलेजनंतर लगेचच तिचं लग्न अचानक ठरलं आणि झालं देखील. त्यामुळे तिचा मॉडेलिंगबद्दल वैभवला मॉडेलिंगबद्दल वैभवला तिने कधीच सांगितले नाही. आधीच तो साधा सरळ राहणारा, त्याला अशा मॉडर्न गोष्टी आवडत नव्हत्या. फक्त आधुनिक तंत्रज्ञान त्याला आवडायचे हे पारवीला माहीत होते. त्या व्यतिरिक्त पारवीला पण आता त्यात रुची उरली नव्हती. तिने तर तो विषय पूर्ण डोक्यातून काढून टाकला होता. कारण तर ती फक्त तिची एक आवड होती कॉलेजमध्ये असतानाची. सीमा जे बोलत होती ते ऐकून वैभव थोडा वेळ तरी गप्पच होता. ती पारवी एक मॉडेलपेक्षा कमी नव्हती, पण जेव्हा ही गोष्ट ऐकली तेव्हा त्याच्या डोक्यात प्रकाश पडला की या कारणासाठी तर नाही ना पारवीने अबॉर्शन केलं नसेल. तिला मॉडेलिंग करायची होती, मग तिने हे कधीच मला का नाही सांगितले? आणि तिने रेफरन्ससुद्धा दिला होता आणि त्याबद्दलही तिने मला काही सांगितले नाही. पण मॉडेलिंग? जर तिला जॉब करायचा असेल तर तिने जॉब करावा, पण मॉडेलिंग काय? डोकं फिरले आहे का तिचं? त्याच्या रागाचा आता मात्र अंत झाला होता. जेवढे कंट्रोल करावे तेवढे एक एक ऐकायला मिळत होते. सीमा, नंतर फोन करतो, मी जरा बिझी आहे. ओके? It's okay जीजू, टेक केअर. त्यांनी फोन ठेवला. ती एका मोठ्या कुटुंबातील आहे हे कसं काय विसरून गेलो होतो मी. तिच्या आवडीनिवडी तिच्या स्टेटसप्रमाणे आहेत, पण तिला कदाचित मला सांगायला वाटलं नाही की तिला मॉडेलिंग करायचे आहे. त्यासाठी हे लपून छुपून केलेलं प्रयत्न. Parvi, you are too much. आता तर त्याचं डोकं गरम झालं होतं. तिसरा डोळा उघडला होता. आता काय होईल फक्त आणि फक्त देवालाच माहीत. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा कमेंटद्वारे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर बिनधास्तपणे मनसोक्त व्हिडिओला एक लाईक करून द्या. आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.